आरामदायी जीवन जगण्यासाठी चोरटे कोणत्या थराला जातील हे काही सांगता येत नाही. मुंबईत अशाच एका स्पायडरमॅन चोराच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. मुंबईतील मालाड पश्चिमेतील रामबाग लेन येथील ॲडव्हान्ट प्लाझो बिल्डिंगमध्ये मध्यरात्री स्पायडरमॅनप्रमाणे इमारतीवर चढून चोरी करणाऱ्या हुशार चोराला मालाड पोलिसांनी बारा तासांच्या आत अटक केली. छत्तीस लाख चाळीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि हिरे चोरून हा धूर्त चोर पळून गेला होता. दहा एप्रिल रोजी मालाड पोलिसांनी चोरीचे प्रकरण गांभीर्याने घेतले. गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. शंभरहून अधिक सीसीटीव्ही तांत्रिक विश्लेषण आणि स्रोतांच्या मदतीने मालाड पोलिसांना असे आढळून आले की आरोपी जोगेश्वरी रेल्वे स्थानकाच्या रुळावर एका झोपडीत राहत होता. जोगेश्वरी रेल्वे स्थानकाच्या रुळावर एक किलोमीटर धावत असताना मालाड पोलिसांनी सापळा रचला आणि फिल्मी शैलीत आरोपीला अटक केली. संतोष सुरेश चौधरी उर्फ वैतू असं तेवीस वर्षीय अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे, जो अंधेरी पश्चिमचा रहिवासी आहे. आरोपीकडून छत्तीस लाख चाळीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि हिरे जप्त करण्यात आले आहेत. मालाड पोलिसांनी केलेल्या तपासात आरोपीविरुद्ध चोरीचे तीसहून अधिक गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. हा हुशार चोर चोरी करायचा आणि काही मिनिटातच पळून जायचा. मालाड पोलीस आरोपीकडून मालाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याने कुठे कुठे चोरी केली आहे, या चोरीत त्याच्यासोबत आणखी किती लोकांचा सहभाग आहे याचा तपास करत आहे. पाहूया पोलीस अधिकारी या संदर्भात काय म्हणाले.
अधिकारी, डिटेक्शनचे जे अधिकारी आणि स्टाफ आहेत त्यांनी एक अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. आमच्या मालाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक रामबाग लेन म्हणून एरिया आहे, त्या ठिकाणी ॲडव्हान्ट प्लाझो म्हणून जो एक रेसिडेन्शियल टॉवर आहे त्या ठिकाणी रात्री नऊ तारीखला रात्री च्या वेळेला एक हाऊस ब्रेकिंग झाली होती, घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीमध्ये छत्तीस लाख रुपयांचे दागिने, चाळीस हजार रुपये कॅश असं एकूण छत्तीस लाख चाळीस हजार रुपयांचा मालमत्ता चोरीला गेलेली होती. त्या गुन्हा जेव्हा या ठिकाणी फिर्यादी येऊन त्यांनी रजिस्टर केला सकाळी, त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली होती, एकंदरीत त्या घटनास्थळाची पाहणी केली आणि ज्या पद्धतीने तो गुन्हा घडल्याचं आमच्या लक्षात आलं होतं तेव्हाच आम्ही सर्व आमच्या टीम्सना ॲक्टिवेट करून काही डायरेक्शन्स दिल्या होत्या. माननीय डी सी पी सर, मी स्वतः त्या ठिकाणी होतो, सिनियर पी आय पन्हाळे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्यांनी ज्या मोडस ऑपरेंडी आमच्या लक्षात आली त्यावरून हे सराईत गुन्हेगाराचं काम असावं असं त्याच वेळेला आम्हाला लक्षात आलं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही मग पुढचा तपास सुरू केला. त्या त्या ठिकाणी असलेल्या काही सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या आरोपीचे ब्लर इमेजेस आम्हाला मिळालेले होते आणि त्या ब्लर इमेजेस आणि त्याशिवाय त्या सोसायटी रामबाग लेन आणि आजूबाजूच्या परिसरातले जवळपास शंभर plus C C T V कॅमेरे त्यावेळच्या रात्रीच्या वेळेचे सर्व आम्ही पाहिलेल्या आहेत, आमच्या स्टाफने पाहिलेल्या आहेत आणि ज्या काही इमेजेस मिळालेल्या होत्या त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या ब्लर इमेजेस आम्ही क्लिअर करून घेतल्या आणि एक आरोपी आयडेंटिफाय झाला, संतोष सुरेश चौधरी, जो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि यापूर्वीही अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गुन्हे केलेले आहेत. असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही मग त्याच्या ट्रॅकिंगला लागलो. त्याच्या जे काही अवेलेबल इन्फॉर्मेशन्स होत्या त्याप्रमाणे त्याला आयडेंटिफाय करून आम्ही त्याला चोवीस तासाच्या आत, चोवीस पण नाही म्हणता येणार, बारा तासाच्या आत आम्ही त्या त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून लगेच इमिजिएट अरेस्ट झाल्यामुळे चोरीस गेलेली त्याची जे त्या गुन्ह्यातली सर्वच्या सर्व मालमत्ता, एक कॅश थोडीफार त्याने खर्च केलेली होती, बाकी सर्वच्या सर्व ऑलमोस्ट शंभर टक्के मालमत्ता आम्ही रिकवर करण्यात आम्हाला यश आले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.